मुलांनो, आज आपण पाहणार आहोत एक अंकी संख्यांची बेरीज. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1 अधिक 1 बरोबर 2. तसेच एक बॉल अधिक एक बॉल बरोबर 2 बॉल. 2 अधिक 1 बरोबर 3. तसेच 2 पतंग अधिक 1 पतंग बरोबर 3 पतंग. 2 अधिक 2 बरोबर 4. तसेच 2 बदक अधिक 2 बदक बरोबर 4 बदक. 2 अधिक 3 बरोबर 5. तसेच 2 फुलपाखरू अधिक 3 फुलपाखरू बरोबर 5 फुलपाखरू. 3 अधिक 3 बरोबर 6. तसेच 3 आईस्क्रीम अधिक 3 आईस्क्रीम बरोबर 6 आईस्क्रीम. 3 अधिक 4 बरोबर 7. तसेच 3 संत्रे अधिक 4 संत्रे बरोबर 7 संत्रे. 4 अधिक 4 बरोबर 8. तसेच 4 सफरचंद अधिक 4 सफरचंद बरोबर 8 सफरचंद. 4 अधिक 5 बरोबर 9. तसेच 4 फुलं अधिक 5 फुलं बरोबर 9 फुलं. 5 अधिक 5 बरोबर 10. तसेच 5 आंबे अधिक 5 आंबे बरोबर 10 आंबे. 5 अधिक 6 बरोबर 11. तसेच 5 पक्षी अधिक 6 पक्षी बरोबर 11 पक्षी. 6 अधिक 6 बरोबर 12. तसेच 6 ससे अधिक 6 ससे बरोबर 12 ससे. 6 अधिक 7 बरोबर 13. तसेच 6 गाजर अधिक 7 गाजर बरोबर 13 गाजर. 7 अधिक 7 बरोबर 14. तसेच 7 मांजर अधिक 7 मांजर बरोबर 14 मांजर. 7 अधिक 8 बरोबर 15. तसेच 7 अननस अधिक 8 अननस बरोबर 15 अननस. 8 अधिक 8 बरोबर 16.
तसेच 8 कुत्रे अधिक 8 कुत्रे बरोबर 16 कुत्रे. 8 अधिक 9 बरोबर 17. तसेच 8 पेन्सिल्स अधिक 9 पेन्सिल बरोबर 17 पेन्सिल. 9 अधिक 9 बरोबर 18. तसेच 9 टोमॅटो अधिक 9 टोमॅटो बरोबर 18 टोमॅटो. 9 अधिक 7 बरोबर 16. तसेच 9 केळी अधिक 7 केळी बरोबर 16 केळी. 9 अधिक 6 बरोबर 15. तसेच 9 स्ट्रॉबेरी अधिक 6 स्ट्रॉबेरी बरोबर 15 स्ट्रॉबेरी. 9 अधिक 5 बरोबर 14. तसेच 9 लॉलीपॉप अधिक 5 लॉलीपॉप बरोबर 14 लॉलीपॉप. 9 अधिक 4 बरोबर 13. तसेच 9 समोसे अधिक 4 समोसे बरोबर 13 समोसे. 9 अधिक 3 बरोबर 12. तसेच 9 चॉकलेट अधिक 3 चॉकलेट बरोबर 12 चॉकलेट. 8 अधिक 3 बरोबर 11. तसेच 8 लाडू अधिक 3 लाडू बरोबर 11 लाडू. 6 अधिक 3 बरोबर 9. तसेच 6 मिरच्या अधिक 3 मिरच्या बरोबर 9 मिरच्या. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.